नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता विक्रमगडला आहे आणि विक्रमगडपासून थोडासाच लांब म्हणजे खांड नावाचा डॅम आहे, तर तिकडे मी जात होतो आणि मध्येच मी तिकडे गाडी थांबवली आणि इकडं करवंदीची झाडे दिसले तर मी इकडे आलो आहे आणि खूप सारी करवंद आहेत. आता करवंदाची मजा घेतो. हे बघा, तर खूप करवंद आहेत आणि आमच्याकडे करवंद भेटत नाही म्हणून मला इथं मोका भेटला तर हा मी ही संधी मी कधीच सोडणार नाही. तर आता खाऊन बघतो. आणि मी आधी येताना विक्रमगडवरून गावावरून जेव्हा आलो तेवढ्यात मी व्लॉग चालू देखील केले नाही, पण इथं अचानक करवंद भेटले आणि व्लॉगसुद्धा चालू करतो. आणि आता खांडचा डॅम आहे ना, तिकडे मी चाललो. विक्रमगडापासून माझा अंदाज दीड किंवा दोन किलोमीटर अंतर असेल, तर ते खांडचा डॅम बघण्यासाठी जाणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आता करवंद खाऊन बघतो, खूप छान आहे. रस्त्यापासून एकदम जवळ आहेत करवंद, तरी पण खूप सारे करवंद आहेत हे वरती वगैरे. हे बघा, आमच्याकडे तर एक सुद्धा पाहायला भेटत नाही. बाकीचे खूप मोठमोठे करवंद आहेत पण कच्चे आहेत. मित्रांनो, करवंद खूप आहेत पण रस्ता पण जवळ आहे आणि इकडनं पण मला वाटतं रस्ता कच्चा रस्ता आहे, जे सी बी वगैरे जात असतील इकडनं, माती वगैरे खोदली जात असेल, तर त्याच्यामुळे करवंदावरती धूळ वगैरे खूप आहे, त्याच्यामुळे जास्त खाणे योग्य वाटत नाही. तर दोन चार घेतली आणि आता चाललो. गाडी तिकडे लावलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तर चला आता डायरेक्ट खा खामच्या सॉरी खांडच्या डॅमवर भेटू. तर ही आपली स्कूटी आहे. तर आता लगेच डॅमवरती जाऊ. कधीच मी हा डॅम पाहिला नाही मित्रांनो. तुम्ही कधी या डॅमवरती आला असाल तर कमेंट्समध्ये सांगा डॅम कसा आहे. आणि मी आता बघणारच आहे नाहीतरी. तर विक्रमगडला थोडंसं काम होतं पंचायत समितीला आणि तहसील ऑफिसला, पण एकदम थर्ड क्लास आहे पंचायत समिती आणि तहसील ऑफिस, कोणीच राहत नाही वेळेवर, ठिकाण नाही, काही नाही.
All I
तर मित्रांनो, डॅमच्या तिथं पोहोचलो आहे मी. हा बघा मागे डॅम दिसतो. तर डॅमवर पोहोचलो. इकडे गाडी लावली आहे आणि इकडे माणसं वगैरे बरीच आली. तर आता विक्रमगडपासून अगदी दोन अडीच किलोमीटर असेल, जास्त लांब नाही, दीड अडीच असा काहीतरी असेल. तर तुम्ही येऊ शकता, खूप छान आहे पाहण्यासारखं. आणि हा डॅमचे विशेष म्हणजे हा दगड आणि मातीने बांधकाम केलेलं आहे, सिमेंट वगैरे यूज केलेलं नाही. तुम्हाला मी दाखवतो हे बघा, पूर्ण मातीचं आहे. एक गाडी जाईल एवढं अंतर आहे, म्हणजे साधारणतः आठ मीटर सॉरी आठ फूट एवढं लांब हे रुंदी असेल. आणि मातीचं बांधकाम असल्यामुळे जरा चांगलं वाटतंय. तर मातीचा डॅमसुद्धा टिकू शकतो हे याच्यातून निदर्शनास येतं मला. तर आता तुम्हाला दाखवतो मी पूर्ण. तर मित्रांनो, डॅमच्या तिथं ती मी बाईक लावली, तिथे एक मंदिर आहे, वाघोबाचं मंदिर आहे. तर तुम्हाला माहीत असेल की पालघरमध्ये किंवा आदिवासी भागामध्ये प्रत्येक गावामध्ये एक मंदिर असतं वाघोबाचं, जे त्याची धारणा म्हणजे असे आहे की ते गावचं रक्षण करतं किंवा जंगलाचं रक्षण करतं किंवा आदिवासी निसर्गाला देव मानत असल्यामुळे प्रत्येक गावामध्ये ते असतंच. हे बघा, तर हा इथं सध्या सागाचं सागापासून तयार केलेला देवस्थान आणि त्याच्यावरती वाघ वाघाचं आणि चंद्र सूर्याचं आणि स्टार चांदणी वगैरे असं असतं. तर आणि इथं जो म्हणजे मूर्ती लावतात किंवा देवाची जी प्रतिकृती लावतात ती जुनी झाल्यानंतर काढून बाजूला साईडला ठेवतात. तर हे बघा, इथे एक ठेवलेली आहे ही. तर आता तुम्हाला दाखवतो. आणि हे मंदिराचे विशेष म्हणजे असं आहे की हे जे मंदिराची पत्र आहेत ना, याच्यावर काय ती प्रेमी लोकांचे प्रत्येकाने नावं टाकलेले आहे. तर आता चला डॅमच्या खाली जाऊ, पाणी आहे तिथं हातपाय धुवायला. तर मित्रांनो, तुम्ही कधी आलात काय डॅमवरती, खांडच्या डॅमवरती? विक्रमगडपासून अगदी जवळ आहे आणि खूप छान आहे. तुम्हाला आता अगदी जवळून दाखवतो. आणि या डॅममुळे जी खालची गावं आहेत शेजारची, ह्यां ह्यांची शेती खूप डेव्हलप झालेली आहे, कारण की पाणी एकदम वरतीच आहे ना, त्याच्यामुळं त्यांना पाणी चांगलं भेटत असेल म्हणून शेती खूप डेव्हलप झालेली आहे. आंब्याच्या बागा वगैरे आहेत, मोगरा आहे, असं विविध त्यांचे पिकं वगैरे घेतात.
हे कोणतं झाड आहे काय माहीत. इथं येऊन ना लोक पार्टी वगैरे करत असतील. हे बघा, चूल वगैरे लावलेली आहे इथं. आणि तिकडनं त्या तिथं झोपडीसारखे दिसतं, तिथं कदाचित माणसं राहत असतील. तिकडनं आपल्याला काय जाता येणार नाही, रस्ता आहे वाटतं तिकडनं राऊंड मारून. पण तिकडे एवढ्या लांब जात नाही आपण, इथंच हात पाय धुतो. इथं जरा माती आहे इकडे नाही, तिकडे समोर जाऊ. मस्त वाटलं मित्रांनो. एकटाच आहे, नाही तर दोघं तिघे जण असतो ना तर अंकल केलीच असती. तर मस्त तोंड धुतलं, गारगार वाटतंय आता. मित्रांनो, हा पूर्ण माती आणि दगडाचं बांधकाम सारखं केलेलं आहे. हे बघा, पूर्ण दगड टाकलेले आहेत. आता वरती जाऊ. मित्रांनो, खाली खूप छान शेती झालेली आहे. मी पाहिलं मगाशी येताना, मी तिकडनं मधूनच फिरून जात होतो. मला वाटलं का हाच डॅम आहे आणि एकदम खालती होता, तिकडे जास्त काय म्हणजे पाणी वगैरे नव्हतं. पण एक जणाला विचारला की वरती आहे असं, आणि इथं आलो. तर आता लगेच निघायला लागेल, कारण की जेवण वगैरे काही नाही केलं सकाळपासून. डायरेक्ट कुठला आणि तयारी केली, डायरेक्ट विक्रमगडला चाललो. तर एकदा पुन्हा आपण तहसील ऑफिसला जाऊ. पंचायत समितीचं काम झालं, तिथे काय जमला नाही, तहसील ऑफिसमध्ये काय जमला तर जमला. तर मित्रांनो, एक मी व्लॉग बनवला होता, तुम्हाला माहीत असेल, गेल्या वर्षी मला वाटतं मी सोळा तारखेला बनवला होता आणि अपलोड केला काहीतरी दोन तीन दिवसामध्ये अपलोड केला असेल. आणि इलेक्शन होतं एकोणीस तारखेला का वीस तारखेला, लोकसभेचं होतं तेवढ्यात. आणि विक्रमगड तालुक्याच्या ज्या तहसीलदार आहेत, म्हणजे ते प्रकरण काय होतं की तेवढ्यात अवकाळी जो पाऊस असतो त्याच्याने आमच्या गावातले जवळजवळ तीस ते चाळीस घरं उडवली होती आणि त्याच्यामध्ये आमची दोन स्वतःची घरं होती. तर पूर्ण छप्पर, म्हणजे छप्पर होतं ना, ते डायरेक्ट लाकडे बिकडे पूर्ण छप्पर होते, चाळीस पन्नास पत्र होती ती डायरेक्ट काढून टाकली. तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो तुम्हाला मी हा व्हिडिओ जेव्हा संपेल तेव्हा तुम्हाला शेवटच्या स्क्रीनवरती दिसेल, तिथून तुम्ही बघू शकता. तर त्याची जी नुकसान भरपाई होती ती अजून काय भेटलीच नाही, आमच्या गावातल्या कोणालाच भेटली नाही. त्याच्यामुळे मी जे तहसील ऑफिसला भेटायला काय विचारायला नेमकं काय झालं असं, तर त्यांचा काही रिस्पॉन्स नाही आहे. साहेब नव्हते तिथं. तर आता जाऊन एकदा पुन्हा विचारतो, जर असतील तर मग ठीक आहे. तर चला आता जाऊ डायरेक्ट विक्रमगड आणि तिथून मग काहीतरी खाऊ, नाही तर मग तसाच जाऊ. मला काय बाहेरचं खायला वाटत नाही म्हणून मी जास्त खात नाही. तर चला आता डायरेक्ट विक्रमगडला भेटू. हे बघा डॅमच्या खाली एकदम गारगार आणि हिरवगार एकदम मस्त आहे. आणि हे बघा मुलं आहेत हातामध्ये रबर घेऊन. एवढा उतार आहे तरी पण हे पोरं धावतच चढ, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो हे बघा डॅमच्या खालचं एरिया आहे, आंबे वगैरे लावले लावलेत आणि खूप हिरवगार आहे, पक्षी वगैरे मस्त दिसतात तिकडे. आणि मी बोललो होतो मगाशी का इकडं पाण्यामुळे शेतीचा खूप विकास झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मोगरा दाखवतो, मस्त आहे हे बघा, दिसतो काय? तर मित्रांनो हा मोगरा आहे आणि इकडनं चवळी लावलेली आहे.
तर मित्रांनो फायनली मी आता घरी चाललो, म्हणजे आता थोडंच तलावलीच्या हद्दीवरती आहे, म्हणजे तलावली गावामध्ये आहे. थोड्या टायमात घरी पोहोचणारच आहे. तर आजचा व्लॉग इथंच आपण एंड करणार आहोत. तर लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.